आज भारतीय जनता पार्टीच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये आज सर्वच इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या आहेत. त्याप्रमाणे मीही माझी मुलाखत घेतली आणि मतदारसंघाच्या प्रभागातला सगळा आराखडा त्यांना दिला. एकूण छत्तीस हजार सहाशे नव्वद मतदान आहे. त्यामध्ये सतरा हजार तीनशे पुरुषांचं आहे, अठरा हजार सहाशे नव्वद स्त्रियांचं मतदान आहे. त्या भागामध्ये तीन तृतीय पंथीयांचं पण मतदान आहे. अशा प्रमाणे मुलाखत दिली.
भाऊ, आता तुम्ही कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढायचं ठरवलं?
हो,
कोणत्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढायचं ठरवलं?
हे बघा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे सोलापूर शहर हे गिरणी कामगारांचं शहर आहे. ज्या वेळेला या मिल सोलापूर शहरात चालू होत्या त्यावेळेला सोन्याचा धूर निघायचा असं जुने लोक अजूनही सांगतात. पण मी मिलमध्ये जवळजवळ अकरा वर्ष वर्कर म्हणून काम केलेलं आहे. परंतु ज्या वेळेला मिलला घरघर लागली, मिल बंद पडल्या, कामगार वसाहतीमध्ये जे कामगार राहते त्यांचा निवासाचा प्रश्न फार मोठा निर्माण झाला. आज मुंबईला आपण जर पाहिलं तर दादर भागामध्ये सगळ्या मिल कामगारांची वसाहत आहे. तिथं सुद्धा गेले पंधरा वर्ष ते लढा करतात की आम्हाला मिल कामगारांना घरं बांधून द्या. त्याच धर्तीवर मी गेली दहा वर्ष ह्या झगडलं, पण त्याचा काही निर्णय झाला नाही. परंतु माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय कोठे साहेब यांनी हा मार्ग आमच्या कामगारांचा तातडीने मनावर घेऊन बावनकुळे साहेबांच्या सोबत मिटिंग घेऊन हा जवळजवळ मार्ग त्यांनी मोकळा केला, जेणेकरून कामगारांना जी धाकधूक होती या माध्यमातून संपेल आहे. म्हणून मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. दुसरा आमचा कुठल्याही पक्षाला अट काही असं करा जी द्या ही असं कुठल्याही प्रमाणे हे नाही. देवेंद्र दादा कोठे सांगतील तो निर्णय आमच्या सर्व प्रभागातील लोकांनी मान्य केलेला.
श्वेता शिंदे. अ, मी भारतीय जनता पार्टीमधनं मी इच्छुक आहे. अ, तेरा अ, तेरा गटमधनं एस सी कॅटेगरीमधनं माझी इच्छा आहे की मला भेटावी सीट, कारण की अ, ह्या अगोदर पण भरपूर काम केलं आहे याच्यासाठी. अ, आरोग्य क्षेत्रामध्ये मी असल्यामुळे माझी इच्छा आहे की मी अ, निवडून आल्यानंतर भरपूर सारे स्वच्छताचे परि अ, स्वच्छता रिलेटेड जे पण इश्यूज आहेत त्यांना हेल्प करावी, त्यांना त्यामध्ये अ, भरपूर सारे न्यू योजना वगैरे लागून घ्यावी. आणि त्याच्यानंतर इकडे हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटल या जे पण हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये भरपूर सारे अ, जितके अ, निरोगी पेशंट आहेत त्यांना आपण भरपूर ठिकाणी हेल्प करता येईल. या सगळ्यांसाठी माझी खूप जास्त प्रेरणा राहिली आहे. आणि अ, ह्याच्यासोबत अ, मी देवेंद्र फडणवीस आणि अ, मोदीजी यांच्यापासून भरपूर प्रेरित आहे. युथला कसं पुढे न्यायचं आणि त्यांच्यासाठी अपॉर्च्युनिटीज ओपन करायची हे त्यांनी शिकवल्यामुळे आज मी इथे येऊन हे अपॉर्च्युनिटी मला भेटावी अशी माझी इच्छा आहे. Thank you so much.
Shivanand Siddhareddy Kawade, प्रभाग क्रमांक पंधरा कडून मी भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहे. आताच आम्ही या ठिकाणी पक्ष कार्यालयामध्ये मुलाखत चालू आहेत. म्हणजे आपण केले केलेला कार्याचा अहवाल आणि पक्षासाठी आपण जे काही कार्य केलेलं आहे त्याची आज या ठिकाणी मुलाखत झालेली आहे. मग आम्ही जे काही पक्षासाठी काम कार्य केलेलं आहे, पक्षासाठी असू दे, सर्वसामान्य जनतेसाठी असू दे आणि आपल्या होतकरू आणि कष्टकरू जनतेसाठी कुठपर्यंत आपण योजना राबवल्यात काय पी एम आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्फत हे असं या ठिकाणी मुलाखत घेण्यात आलेलं आहे. तरी मी प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आमच्या भारतीय जनता पार्टी पक्षाकडून आमचा पक्ष जो ज्या याला उमेदवार ठरवेल त्या उमेदवारासोबत आम्ही सोबत आहे आणि आमचे चारही उमेदवार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा निवडून आणण्यात.
सुरेश शंकर मोडे, प्रभाग सोळा एस एस सी मधून मी तिकीट मागितलेलं आहे. मी अनेक वर्षापासून जुना कार्यकर्ता आहे. ज्यावेळेस अ, काँग्रेसचं प्रबळ होतं त्यावेळेस आमचा प्रभाव निश्चित असताना सुद्धा आम्ही पक्षात उमेदवारी नसताना आम्ही उमेदवारी घेऊन पराभव पत्करला आणि ह्यावेळेस आमचा विचार करतील पक्षाने आणि कोर कमिटीने विचार करून आम्हाला तिकीट देतील एस सी मधून.
नाव सांगून चालू करा.
प्रभाकर अरुण रोडगे. माझं नाव प्रभाकर अरुण रोडगे. मी प्रभाग पंधरा मधून इच्छुक आहे. ओपन या कॅटेगरीतनं इच्छुक आहे. आज अ, मुलाखत दिली आहे प्रभाग पंधरा मधून आणि आता पक्ष जे ठरविल त्या पद्धतीने काम करायला तयार आहे.
काय काय मुलाखत
काय ते प्रभागातील अ, काय समस्या आहेत, किती प्रभागात अ, किती मतदार आहेत, या विषयावर चर्चा झाली. माझं सामाजिक कार्य, आतापर्यंत केलेल्या कामाचा लेखाजोखा या विषयावर मुलाखतीत विचारलंय.
सुनील एकनाथ साळुंके. दोन हजार सतराला महापालिकेच्या इलेक्शनला गेल्या वर्षी प्रभाग नंबर बारा या ठिकाणी भाजपकडून उमेदवारी मिळाली होती. काही कमी मताने तीन हजार आठशे मतं घालो, सातशे मताने मी पराभूत झालो शिवसेनेच्या विरोधात पॅनल. आता अजून एकदा मला संधी मिळावी त्यासाठी मी उमेदवार अर्ज दाखल केला.
याच्या अगोदर काय कामं केली आपण?
त्याच्या अगोदर मी युवा मोर्चात सोलापूर शहराच्या सरचिटणीस सरचिटणीस म्हणून जबाबदारी पार पाडली. वार्ड अध्यक्ष, बूथ प्रमुख, प्रभाग अध्यक्ष, सोलापूर सरचिटणीस, युवा मोर्चा सरचिटणीस, चिटणीस या पदावर मी प- पक्षाचे काम केलेलं आहे. मला पक्षाने अजून एकदा संधी द्यावी, संधीचं सोनं करून दाखवणार.
नमस्कार, माझं नाव संस्कार गणेश नरोटे. मी देखील भाजपा प्रभाग क्रमांक पंधरा मधून इच्छुक म्हणून मुलाखत दिली आहे व भाजपाने पक्षाने आपले जे उमेदवार देतील ते आम्ही सोबत मिळून एक एकजुटीने काम करणार आहोत अशी आम्ही ग्वाही दिली आहे व प्रभागातील समस्या व नागरिकांचे हाल कशामुळे होत आहेत ते लो- पक्षश्रेष्ठींनी आता विचारले, त्यावर आम्ही दोन शब्द बोलून आमची मुलाखत संपवलेली आहे.
मी राजाभाऊ अलकोड, प्रभाग क्रमांक पंधरा. मी ओपनमध्ये किंवा एस सी महिलामध्ये देखील माझे म्हणजे निवडणूक लढवायची इच्छा आहे. तर मी एकोणीसशे सत्त्याण्णवपासनं भारतीय जनता पार्टीत मी अ, पा पार्टीचं काम करत आत्तापर्यंत मी भारतीय अ, जनता पार्टीचं काम करत आहे, करत राहणार. आणि आता आम्हाला आ, एवढं जो म्हणजे निष्ठावंत कार्यकर्ता आता पूर्ण प्रभाग पंधरामध्ये राजू अलकोडे निष्ठावंत भाजपचा कार्यकर्ता आहे असं पूर्ण प्रभाग ओळखतो आणि आम्हाला उमेदवारी मिळावं ही आमचा इच्छा आहे. आणि आता प परवाच्या दादाच्या इलेक्शनमध्ये आम्ही म्हणजे आपल्याला शहरमध्याला आतापर्यंत बी जे पीचा उमेदवार मिळत नव्हता, दादाच्या रूपाने आम्हाला उमेदवार मिळाला. त्या उमेदवार मिळाल्यामुळं आम्ही दा म्हणजे एक ज एक दादाला बघून एक आम्हाला एक जोश आला. मग आम्ही खूप म्हणजे मेहनत क- केलं आणि दादाला निवडून आणलं. एक अशा आमच्यासारखे कार्यकर्ते, निष्ठावंत कार्यकर्तेमुळं सगळ्यांनी प्रयत्न केला आणि आम्ही दादाला निवडून आणला. आणि दादांना बी एक विनंती आहे की निष्ठावंत कार्यकर्त्यांचा विचार केला पाहिजे. आणि आता जे आलेले लोकांचं स्वागत आहे, त्यांना थोडंसं काम करायला, पार्टीमध्ये काम क- करायला त्यांना त्यांना संधी द्यायला पाहिजे. आलेल्या उमेदवारी पहिलं निष्ठावंताचा विचार केला पाहिजे. ही तेवढं माझं अ, पार्टीला आणि सगळ्यांना एक कळकळीचं विनंती आहे.
दोन नमस्कार, मी श्रीनिवास आशप्पा कर्ली, सोलापूर महापालिका माजी सभागृह नेता. पुन्हा एकदा चौथ्यांदा या ठिकाणी उमेदवारी अर्ज भारतीय जनता पार्टीकडे मागणी केलेली आहे. मी यापूर्वी तीनदा भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडून आलेलो आहे. दो आणि एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव पासून मी या पक्षाशी एकनिष्ठ नाळ जोडून असल्यामुळे मला पुन्हा एकदा या ठिकाणी संधी द्यावा असं पक्ष कार्यालयाकडे मी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे. प्रभाग एकोणीस मध्ये बापूंनी जवळपास सतरा ते अठरा कोटी रुपये या ठिकाणी निधी दिल्यामुळे त्या ठिकाणचे जवळपास ऐंशी टक्के कामं हे पूर्ण झालेत म्हणायला काय हरकत नाही. कारण येत्या काळात पुन्हा एकदा आम्हाला संधी दिल्यास आम्ही त्या ठिकाणचे बापूंच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी आणून आणि पालकमंत्री गोऱ्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी घेऊन आम्ही या ठिकाणी निवडून येऊ असे या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि वर नरेंद्र मोदी आणि खाली राज्यात देवेंद्र फडणवीस आणि वार्डात आम्ही श्रीनिवास कर्ली असे या नात्याने आणि आमचे नेते माननीय सुभाषबाबू देशमुख यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामं होत आहेत आणि करणार.
कुठल्या प्रभागातून आपण थांबलेला आहात आणि आपण काय काय विकास कामे केलेली आहेत?
माझं नाव सतीश भरमशेट्टी आहे. मी प्रभाग अकरा मधून इच्छुक आहे आणि गेल्या वेळी मी दोन हजार सतराची निवडणूक लढवून थोडक्या मतामध्ये म्हणजे माझ्या मिसेसला तिकीट मिळालं होतं, थोडक्या मतात माझा पराभव झालेला आहे. आम्ही त्या भागात भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात आणि आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या नेतृत्वाखाली, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर यांच्या नेतृत्वाखाली त्या भागात आम्ही काम करत आहोत. आणि त्या भागात आमदार विजयकुमार देशमुख मालकांच्या माध्यमातून लोकांच्या ज्या रस्ते रस्ते करणे, ड्रेनेज लाईन, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन असे असंख्य कामं आम्ही आजपर्यंत करत आलोय. आणि दुसरी गोष्ट, भारतीय जनता पार्टीच्या केंद्र सरकारच्या आणि राज्य शासनाच्या ज्या ज्या काही योजना आहेत, आता केंद्र सरकारचं स्वनिधी सारखी एक योजना आहे, आयुष्यमान भारत कार्ड, राज्य शासनाच्या लाडकी बहीण योजना, असे शिबिरं भरून आम्ही तिथल्या कामगार वसत असल्यामुळं त्या सर्वांना आम्ही या योजनेचा लाभ देण्याचा आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते टीम मिळून आम्ही काम करत आलेलो आहे. आणि जवळजवळ मी तिथं पंचवीस वर्षापासून त्या भागात तिथल्या प्रस्थापितांविरोधात लढत आलेलो आहे आणि भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी आम्ही मजबूत केलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टी आज त्या भागात प्रचंड ताकदीनं या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सज्ज झालेली आहे.
यावेळची उमेदवार.
मी विठ्ठल सोमण्णा मेटरे, प्रभाग क्रमांक सहा अ. तर मी सातत्यानं भाजपचं काम करत असतोय. तसं असताना यावेळेस काय झालंय, दोन हजार सतरा मध्ये प्रभाग क्रमांक सहा अ मधून मी लढलोय. लढून मताधिक्य सुद्धा दोन हजार सतरा मध्ये मला अनुकूल पद्धतीने आहे. तसं असताना यावेळेस माझा प्रभाग जे आहे सहा, ती एससी महिला पडली आहे. एससी महिला पडल्या कारणास माझी मुलगी आहे विठ्ठल सोमण्णा मे- नंदिनी सोमण्णा मेटरे म्हणून, तिला तिकीट द्यावं. तिने सुद्धा बीकॉम कम्प्लीट आहे, सामाजिक कार्य आहे त्याचं. सामाजिक कार्य असताना भाजपमध्ये काम करत असते. ज्यावेळेस लोकसभा इलेक्शन होते त्यावेळेस राम सातपुतेंचं पोलिंग एजंट म्हणून होती. परत विधानसभेला परवा शहर मध्येला मतदान आहे त्याचं, देवेंद्रजी कोटेंच्या पोलिंग एजंट म्हणून होती मुलगी माझी. मग तसं असताना भाजपनं एससी महिला झाल्यामुळे माझ्या मुलीला पुढे आणलोय, मी मुलीला तिकीट द्यावं असं माझ्याकडे पक्षाकडे निर मागणी आहे. निरीक्षक लोक मंडळी असू द्या, वरिष्ठ मंडळी विचार करून नंदिनी विठ्ठल मेटरे यांना तिकीट द्यावं असे पक्षाकडे माझी मागणी आहे. आम्ही सातत्यानं भाजपचंच काम करत असतोय. यावेळेस पुरुष नसल्यामुळे एससी महिलेला मुलीला पुढे आणलोय, द्यावं पण तिकीट.
आपल्याला तिकीट मिळालं तर आपली भूमिका काय असेल?
आम्हाला तिकीट नाही मिळालं तर वरिष्ठ पक्षाने काय निर्णय घेईल त्या निर्णयाच्या माध्यमातून आम्ही पक्षाचंच काम करणार आहे. तिकीट द्यावं ही अशी आम्हाला विनंती.
आज मुलाखत दिला.
कोणत्या प्रभागात नाही इच्छुक?
मी अठरा नंबर प्रभागाला इच्छुक आहे.
काय प्रश्न विचारले यापूर्वी? काय महापौर होता तुम्ही, काय सांगा?
मी महापौर असल्यामुळं मला जास्त काय विचारू शकले नाही. फक्त त्यांनी म्हणले तुम्ही पक्षाने संधी दिली तर सगळ्यांना निवडून आणण्याची जबाबदारी तुमच्याकडे आहे म्हणून सांगितलं.
आणि याच्या पुढे काय करायचं ठरवलं आहे? कशा कोणत्या विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही काम करायचं?
आता राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे आणि महानगरपालिका नक्की सत्ता येईल म्हणून शहराचा विकास करण्याचं इच्छा आहे.
महापौर असताना काय काय काम?
मी महापौर असताना दोन महिन्यात कोरोना लागण झालाय. ते कोरोनामध्ये दोन वर्ष जे काम होतं ते काम केलेलं आहे आणि शेवटला जे राहिलेलं काम पाणी पुरवठा दु- दुहेरी पाईपलाईनचं रोज पाणी हद्दवाढ भागात मी असल्यामुळे पाण्याचं अडचण भरपूर आहे. त्या ठिकाणी मी महापौर असताना हे पाण्याची समस्या सोडवायचं माझी इच्छा होती, ते पूर्ण झालेलं नाही. आता शहर मध्यचे आमदार देवेंद्र दादा कोठे यांनी आमदार झाल्यापासून त्यांनी पूर्ण प्रयत्न केलेला आहे आणि परवा टेंडरही निघाले आठशे कोटीचं. त्या लवकरात लवकर शहराला सर्व महिलांना आणि सगळ्यांना पाण्याचं सोय लवकरात लवकर होईल आणि शहरामध्ये एक वर्षात अ, शंभर कोटीचं काम या ठिकाणी विकास काम झालेलं आहे. मी महापौर असताना जे काही कमतरता आहे ते आता शहरमध्येच आमदार ते पूर्ण करत आहे आणि सोलापूर शहरात तिन्ही आमदार चांगलं काम करत आहे. म्हणून मला संधी मिळाली तर आमचा हद्दवाढ भाग आणखीन चांगला सुधारणा होईल एवढी अपेक्षा आहे.
नाव सांगा.
सांगतो सांग. प्रभाग एकोणीस मधील मी व्यंकटेश चंद्रया कोंडी, भारतीय जनता पक्षामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून मी काम करत आहे. या ठिकाणी तो दोन दोन टर्म मला दिले, तिकीट आपल्या घरच्याला दिलेलं आहे. या ठिकाणी सोलापुरामध्ये कुठलं आपलं केंद्र सरकारचं, राज्य सरकारचं जे काही स्कीम असतं, सोलापुरामध्ये फक्त व्यंकटेश कोंडी आणि त्या कोंडीच करू शकता. उज्ज्वला योजना म्हणा, जनधन खाते म्हणा, त्या रेशन कार्ड म्हणा, काय बे- लाडकी बहीणचे फॉर्म भरा, हे आपण भारतीय जनता पक्षामध्ये किती किती स्कीम येऊ द्या, ते स्कीम सगळे मी या ठिकाणी नीलमनगरवर राबवतो. आणि या ठिकाणी आमच्या परवा लोकसभाला बीजेपीला चौदा हजार पडलेत मतं आणि नंतर आम्ही विधानसभेला परत आमच्याच लोकांनी गद्दार केले होते. त्या ठिकाणी अठरा हजार पाचशे बापूला, उबाठाला एक हजार एक मत, काडादीला तीनशे वीस मतं पडलेत. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बालेकिल्ला आहे. आता कमी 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 पंचवीस ते तीस वर्ष जर आपलं ते नीलमनगर बालेकिल्ला आहे. कोणी बी भारतीय जनता पक्षाच्या उभारू द्या, त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या निवडून येतात. कुठला पक्ष काय राहते ते पक्षाने समोरचं भारतीय भारतीय जनता पक्ष तिथं एक रोड रोलर तयार केला मी. सुभाष बापू देशमुख या आमचेच काही लोक बोलले ते सुभाष देशमुखला तिकीट देऊ नका म्हणून, तेच लोक जाऊन आता सुभाष देशमुख पाया पडायला लागलेत. याच आमच्यापाशी एक सभागृह येत होता, तो जाऊन बा- बापूच्या विरुद्ध सांगून बापूला तिकीट मिळू नये यांना सांगून आला, फॉर्म भरला पक्ष.
नंतर आता ते बापूपाशी ते निवडलेला आहे. बापू काम केलं, दिलीप माने काम केलं नाही म्हणलं, मग त्या ठिकाणी बापू कसं काय निवडून आलात? तेच ते त्यांना सांगत आता जाऊन बापूपाशी थांबून मला तिकीट द्या म्हणाला. असं पक्षाचे गद्दार आम्ही अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पासून बघतो, पक्षाचे गद्दार केले आमच्या पक्षामध्ये, त्याला बाहेरच हाकलून देतात. आता असं परत कोण करू नये. याच्या पक्षात आता सगळं इनकमिंग चालू आहे, काही लोक नवीन आलेत, त्यांना कामाची माहिती नाही, पक्ष शिस्तबद्ध माहित नाही, पक्षाचा हजार लोकांचे सभासद ओटीपी घेऊन हजार लोकांचे सभासद तेव्हा करा म्हणले आपल्याला, आम्हा पक्षाने आधार दिले ते हजार लोकांचे सभासद केलो. आज नवीन लोक येतात, त्यांना एक सभासद नाही, एक ओटीपी माहित नाही, काय माहित नाही. असल्या लोकांना कुठे तर थांबायला पाहिजे. तीन एक तीन वर्ष नवीन कार्यकर्ते नवीन कोण आले ना, तीन वर्ष काम करायला पाहिजे. तीन वर्ष काम करायला, चौथा वर्ष त्याला तिकीट द्यायचं का नाही द्यायचं पक्षाने ठरवतात. त्या ठिकाणी या लोकांनी इनकमिंगचं बंद करायला पाहिजे. जुन्या लोकांचे
कोण गद्दार आहे आणि कोण अं, कोणाचं इन्कमिंग झालंय?
आता नवीन पक्ष काँग्रेस पक्षामध्ये काँग्रेस बरेच आले, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काँग्रेसचे.
हा, कोण आलंय? नाव सांगा, कोण आलंय?
मी काय म्हणतो, आता किती तर लोक आहेत तुम्हाला माहिती आहे काँग्रेसचे किती तर लोक आले.
बरं, गद्दार कोण आहे?
गद्दार आमच्यापाशी, आपल्या गद्दार आमच्यापाशी आहेत, शिवाय आपलं श्रीनिवास करली, कसं बापूंनी त्याला सभागृह नेते दिले होते, मग सभागृह नेते दिल्यावर तिने त्याला स्टँडिंग दिले होते.
हा. बर.
मग स्टँडिंग जे सगळं देत असताना मग बापूच्या विरोधात तो फॉर्म भरला, हे चुकीचं आहे ना.
हा.
पक्षाचं राहून पक्षाने त्यांनी एवढं मोठं करून दिल्यावर त्यांच्या त्यांच्यावर कशाला अन्याय केला? इथं का बसायला वैद्यापाशी जाऊन त्यांनी सही करून घेऊन जाऊन बॉम्बेला जाऊन बॉम्बेला फॉर्म देवेंद्र फडणवीस सांग बापूंनी चांगलं नाही म्हणून. मग आता बापू तुम्हाला आठवायला आले का? हा, कुठे गेले या एवढ्या दिवसापासून? सभ हजार सभासद करा म्हणले, सभागृहाचं होतं, तुम्ही हजार सभासद काय केले नाही? एक सभासद तर केला का महिलांचे? आम्ही अडीच हजार लोकांचे महिलाचे आपले लाडकी बहिणीचे फॉर्म भरलं, असलं कुठे काम करलं? त्यांना पक्षाने एवढं मोठं देत असताना असं गद्दार लोकांनी या ठिकाणी राहू नये पक्षामध्ये. तिने राजीनामा देऊन घरी जाऊन बसायला पाहिजे. अजून पाच वर्षांनी विचार केल्यावर तेव्हा त्यांनी स्वच्छ कारभार करून परत पक्षामध्ये यायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुठल्या प्रभागातून आपण दिलं आणि काय केलं?
मी आज प्रभाग क्रमांक सतरा मध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून आज मुलाखत दिलेली आहे. त्याच पद्धतीनं माझी मुलगी आकांक्षा भंडारे हे देखील एस सी महिलामध्ये उमेदवारी मिळावी म्हणून त्या ठिकाणी अर्ज केलेला आहे. त्या पद्धतीनं अत्यंत समाधानकारक अशा पद्धतीनं आज ही मुलाखत झालेली आहे. मी काँग्रेस पक्षामध्ये गेले चाळीस वर्ष त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यानंतर विधानसभेला आमच्या समाजाच्या वतीनं आम्हाला तिकीट मिळायला पाहिजे त्यासाठी आम्ही मागणी केली होती, परंतु काँग्रेस पक्षानं आमच्या समाजावर अन्याय केल्यामुळं आम्ही मी माझ्यासह आमच्या समाजाचे नगरसेवक सन्माननीय जेम जंगम सिद्धराम अट्टेनूर नागनाथ कासलोलकर, वैष्णवीताई करगुळे, आम्ही असे पाच नगरसेवक मोची समाजाचे भारतीय जनता पक्षामध्ये महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही औरंगाबाद या ठिकाणी आम्ही प्रवेश घेतला आणि त्यांनी देखील माननीय मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला की समाजाचे जे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्यासाठी मी मुख्यमंत्री म्हणून सदैव तुमच्या सोबत राहीन, अशा पद्धतीचा आम्हाला शब्द दिलेला आहे. आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आज आम्ही तिकिटीची मागणी केलेली आहे. तिकीट मिळो अथवा न मिळो, परंतु या सोलापूर शहर मध्यमध्ये ज्या ज्या ठिकाणी मोची समाज आहे त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवार निवडून आणण्यासाठी मी आणि माझे सर्व माझ्या सोबत आलेले जे नगरसेवक आहेत, प्रमुख कार्यकर्ते आहेत, ते आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
मी अरविंद तिप्पण्णा बदलापुरे, प्रभाग क्रमांक अकरा, जुना भिडी घरकुल भाग हा प्रभाग क्रमांक अकरा मध्ये येतो. ज्या वेळी मी एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये बीजेपी म्हणजे प्रवेश केलं, म्हणजे प्रवेश केल्यानंतर त्या ठिकाणी असं सन्नाटा होता बीजेपीसाठी, पण लोक बाहेर येत नव्हते म्हणजे मतदान करण्यासाठी भाजपसाठी. इतका दहशत त्या ठिकाणी होता. तो दहशत मोडून काढण्यासाठी आम्ही शिवानंद पुजारी, मी वसंत शिंदे, अंबादास कोमटे, सुरेश मादगुंडे असे आम्ही कार्यकर्ते त्या त्या ठिकाणी इतकं प्रामाणिक घरी घरी जाऊन स्लिप वाटणे करणे. मग त्यानंतर एकोणीसशे दोन हजार दोन मध्ये प्र प्रभाग झाला. त्या प्रभागामध्ये रम चंद्रकांत रमण शेट्टी यांना निसटता पराभव झाला. त्या टायमाने आम्ही कार्यकर्ते एक आठ दहा कार्यकर्ते घरी घरी जाऊन स्लिप वाटलं तर निसटता पराभव झाला. त्यावेळी नंतर ना दोन हजार सात मध्ये श्रीनिवास मॅकल उभारले होते, त्या निवडणूक प्रमुख म्हणून मी काम केलं त्या ठिकाणी. त्या निसटता पराभव आमचा एकशे त्र्याहत्तर मतांनी निसटता पराभव आमचा झाला. तरी नंतर ज्या वेळेला आमदार विजयकुमार मालक आले त्या ठिकाणी दहशत हा संपला. त्यांनी आल्या मालक आल्यामुळे त्या ठिकाणी दहशत संपला. घरी घरी पहिला प्रथमतः जाऊन लोक काम करायला लागले आणि चांगल्या प्रकारे आमच्या देशमुख मालकाने कोट्यवधी निधी आणून ड्रेनेज, नळ, लाईट आणि जे सुख आपल्या जे सुविधा पाहिजे ते सुविधा सगळं पुरवले. आज दहशत म्हणजे घरा बीजेपीच्या कार्यकर्त्यांना स्लिप वाटायला देत नव्हते त्या त्या टायमाला.
हे दहशत होती म्हणजे काय होती, कोणाची असं कोण होतं स्लिप वाटत येत नव्हतं?
त्या समोरचे कार्य म्हणजे विरोधक त्यावेळी काँग्रेस विरोधक म्हणजे काँग्रेस पक्षाचे होते त्या टायमाला.
म्हणजे आता तुम्ही उभारलाय तर आता तुमची
त्या काँग्रेस पक्षाने बाहेर सुद्धा यायला देत नव्हते, असं त्यांचं दहशत होतं. ते दहशत दोन हजार नऊ मध्ये देशमुख मालकाने मोडून काढलं आणि त्यांनी हजारो जवळजवळ पाचशे कोटी रुपये खर्च करून बिडी घरकुलला चांगले मोठे रस्ते, ड्रेनेज लाईन, पाईपलाईन, आता एवढी सुविधा चांगली झाली. आता परवाच पंधरा कोटी रुपये खर्च करून मालकाने चार पदरी रस्ते मुळेगाव रोड ते धोत्री त्या ठिकाणी एवढं मोठं सुविधा करून दिलं. आणि त्याच्यामध्ये पंतप्रधान मोदींनी जे
जनधन योजना राहू द्या किंवा आवास योजना.
तुम्ही काय करणार आहे? तुम्ही आता निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये काय
मी जो मी जसं सगळ्यांना दवाखाना म्हणा, कोणाचं काहीतरी अडची अडचण असेल तर दवाखाना सिव्हिलला आणून त्यांचं हे करणं म्हणजे ऍडमिट करणे हे केलं.
आरोग्य सेवा.
समाजसेवा त्या ठिकाणी केलं, डोळ्यांचं ऑपरेशन म्हणा, रक्तदान शिबिर राबवलं. शुभा प्रतिष्ठानचं मी संस्थापक अध्यक्ष आहे. त्या, त्या माध्यमातून मी रक्तदान शिबिर राबवले त्या ठिकाणी. आणि देशमुख मालकाने प्रत्येक गोष्टीला आम्हाला सहकार्य केले. आणि या ठिकाणी मी आता इच्छुक म्हणून या ठिकाणी प्रभागाला म्हणजे फॉर्म भरलेला आहे. माझ्यावर निश्चितच मी सत्त्याण्णव पासून जे मी काम केलं आणि लोकां आज मी विधानसभेला आणि लोकसभेला चौदा हजार लीड मी कार्यकर्त्यांनी तिथं दिलं. या माझ्या सामान्य म्हणजे सामान्य कुटुंबातून माझा जन्म झाला. या सामान्य कार्यक कार्यकर्ता म्हणून मी बिडी घरकुल भागात ओळख ओळख करून घेतलं. आणि सर्व समाज म्हणजे मुस्लिम समाज राहू द्या किंवा इतर समाज राहू द्या, माझ्या पाठीशी ठामपणे उभा आहेत. ते म्हणतात तू एक गरीब कार्यकर्ता आहे. मला इच्छा नव्हती की मी इच्छुक फॉर्म भरावं म्हणून. सगळे बिडी घरकुल भागातील सर्व समाजाच्या लोकांनी मला धीर दिला, बाबा तू सत्त्याण्णव पासून काम करतो या प्रभागात, आज तू चांगला व्यक्ती आहे, तू उभारण्याची ताकद नसताना सुद्धा तुझ्या पाठीमाग देशमुख मालक आहेत, मालक तुझा नक्की विचार करतील. धन्यवाद.
नमस्कार, मी माजी नगरसेवक रवी कैयावाले. आज भारतीय जनता पार्टी इच्छुक उमेदवाराची मुलाखत देण्यासाठी मी आज इथं आलो होतो. प्रभाग क्रमांक सतरा मधनं पुन्हा एकदा मला उमेदवारी मिळावी अशी मी प्रभा पक्षाकडे विनंती केलेली आहे. कारण की गेल्या दोन हजार सतरा मध्ये मला पक्षाने संधी दिली होती आणि त्या पक्षाचे पक्षाने दिलेल्या संधीचं सोनं करण्यात मला बहुतांश प्रमाणे यश देखील आलेलं आहे. दोन हजार सतरा पासून ते आज सगळ्यात मी एकनिष्ठप्रमाणे भारतीय जनता पार्टीचं कार्य करत आहे. गेल्या चार वर्षापासून प्रशासक असून देखील गेल्या दोन टर्मच्या खासदारकी आणि आमदारकीच्या निवडणुकांमध्ये एकनिष्ठतेने आणि पूर्णपणे काम केलेलं आहे आणि तसं रिझल्ट देखील मी दिलेला आहे. तर पक्षाला मी आज विनंती करतो की पुन्हा एकदा मला या प्रभागामध्ये कार्य करण्याची संधी मिळावी.
सिद्धरेड्डी कवडे, मी प्रभाग क्रमांक पंधरा मधून इच्छुक आहे.
आपण आतापर्यंत आपल्या प्रभागात कोणते कोणते कामं केले आहेत?
मी आतापर्यंत आमच्या प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये असं कुठलं काम नाही केलं म्हणजे जनता ठरवेल म्हणजे आम्ही काय काय कामं केलं, काय काय नाही. मोदी साहेबांनी जेवढे स्कीम आणलेत ना तेवढे स्कीम सगळे आम्ही राबवलेले आहेत.
आणि याच्या पुढे तुम्ही कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढायचं ठरवलं?
आता काय, आता बघा, मोदी साहेबाचे आणि आमचे ते देवेंद्रदादा कोठे असतील, आमचे रोहिणीताई तडवळकर असतील, यांच्या आशीर्वादाखाली आम्ही वार्डात विकासाचे काम म्हणा, आता रस्त्याचे उद्घाटन झाले दादाने आमदार झाल्यापासून, आणि त्यानंतर आमचे ड्रेनेज असेल, लोकांची समस्या असेल, काही समस्या असू दे, बेरोजगार आहे आमच्या भागात, ते सगळे समस्या आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू.
आज मुलाखतीला आला, मुलाखतीला काय काय विचारलं?
मुलाखतीमध्ये विचारले आम्हाला की कधीपासून काम करता तुम्ही? मी म्हणलं गेले सोळा सोळा दोन हजार सोळापासून मी काम करतो. मग आतापर्यंत काय काय केलं तुम्ही, सगळं पण आम्हाला विचारले. आतापर्यंत आम्ही जे जे स्कीम होते मोदी साहेबांचे असू, देवेंद्र फडणवीस साहेबांचे असू, यांच्या आशीर्वादाखाली जे जे काम होते आम्ही सगळे कामं, कॅम्प असू दे, काय असू दे, आरोग्य शिबिर असू दे, सगळे कॅम्प घेतलेत. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आमच्याशिवाय कुठलाही माणूस कॅम्प घेतलेले नाही आहे.
माझं नाव विकास मल्लिकार्जुन हिरेमठ, प्रभाग क्रमांक अकरा इथून इच्छुक उमेदवारी आहे. काल अनेक जण बाईट दिले, मुलाखतीमध्ये सांगितले की लिंगायत समाज तिथं चार हजार साडेचार हजार आहे. मुळात तिथं सात हजार चारशे हा लिंगायत समाज मत, मतदान आहे. पण आमची मागणी अशी आहे की तिथं प्रत्येक जो कार्यकर्ता, जुना कार्यकर्ता आहे, त्याला न्याय दिला पाहिजे. ऐनवेळी कोणीतरी दोन चार महिन्यामध्ये यायचं आणि पक्षाची उमेदवारी मागायची. निष्ठावंत का ही निवडणूक खरं म्हणजे कार्यकर्त्यांची आहे. तुमच्या प्रत्येक निवडणुकीला कार्यकर्ता तळागाळामध्ये जाऊन काम करत असतो. आज त्याला ताकद द्यायची वेळ पक्षाची आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांना द्यावं. जे कोणी स- काँग्रेसमधनं भा- सेनेत गेले, सेनेतनं भाजपात आले, अशा उमेदवारांना न देता जे निष्ठावंत कार्यकर्ते त्यांना कोणालाही द्यावं. आम्ही सर्व तिथले स्थानिक लोक एकत्र येऊन त्यांना निवडून देऊ असा विश्वास मी प्रभाग अकराच्या वतीने देतो.
क्या बात.